तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण महाराष्ट्र सरकारची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. कारण की मित्रांनो, जर मित्रांनो तुमच्या शेतामध्ये पण जे काही इलेक्ट्रिसिटीचा पोल असेल किंवा डीपी असेल तर तुम्हाला आता 5,000 रुपयाचं अनुदान इथे दिलं जाणार आहे, ते पण अगदी प्रत्येक महिन्याला. तर ते कशा प्रकारे त्याबद्दलची A to Z माहिती एक महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतामधून जर एखादी डीपी वगैरे जात असेल किंवा इलेक्ट्रिसिटीचा खांबा वगैरे जात असेल तर अशा शेतकऱ्यांना त्यांची भरपाई म्हणून प्रत्येक महिन्याला 5,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिलं जातं. तर हे कशा प्रकारे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या या योजनेमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर शेतातील पोल, डीपी, ट्रान्सफॉर्मरसाठी भरपाई कशा प्रकारे आणि का दिली जाते त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर सामान्यतः तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एखादा पोल किंवा डीपी पाहिला असेल, तुम्हाला माहित आहे का? अशा पोल किंवा डीपीसाठी MSEB ला शेतकऱ्यांना प्रति महिना 2,000 रुपये ते 5,000 रुपयाचे भाडे द्यावे लागतात. एखाद्या वीज वितरण कंपनीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वीज वाहून नेण्यासाठी स्टेशन, ट्रान्सफॉर्मर, डीपी आणि पोल इत्यादीच्या सहाय्याने जोडणी करावी लागते. अशा वेळी शेतकऱ्यांच्या शेतात डीपी किंवा पोल उभारण्यात आल्यास शेतातील बरीच जागा व्यापली जाते. या व्यापलेल्या जागेचा मोबदला किंवा भाडा म्हणून कंपनीकडून शेतकऱ्यांना 2 ते 5,000 रुपयापर्यंतचं प्रतिमाह इथे मानधन इथे दिलं जातं. तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न होतो की आमच्या शेतामध्ये पोल, डीपी उभारलेला आहे, परंतु त्याबद्दलचा मोबदला आम्हाला महावितरण कंपनीकडून भेटलेला नाही. तर यासाठी ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, जर तो मोबदला मिळवायचा असेल तर अर्ज कोठे करावा लागेल, आवश्यक डॉक्युमेंट काय लागतील, त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर वीज कायदा 2003 सेक्शन 57 काय सांगतो? तर वीज कायदा 2003 सेक्शन 57 नुसार जर एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात पोल किंवा डीपी असेल तर अशा भूधारक शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला म्हणून दरमहा महावितरण कंपनीकडून 2,000 ते 5,000 रुपयाचे भाडे देण्याचा कायदा इथे अंमलात आणलेला आहे. शेतात पोल किंवा डीपी म्हणजेच ट्रान्सफॉर्मर असल्यास शॉर्ट सर्किट किंवा इतर नैसर्गिक कारणांमुळे शेतकऱ्याच्या जनावरांचा मृत्यू झाल्यास अथवा इतर हानी झाल्यास भरपाई देण्याची तरतूद सुद्धा या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा 2000 कायदा सेक्शन 57 आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही पोल किंवा ट्रान्सफॉर्मर असेल, डीपी असेल, हे उभारण्यासाठी जी काही जागा लागते त्या जागेचं शेतकऱ्यांना आवश्यक तो मोबदला इथे भाडे मोबदला इथे दिला जातो. प्रत्येक महिन्याला मोबदला महावितरण कंपनीकडून दिला जातो. तर वीज कायदा 2003 सेक्शन 57 अंतर्गत देण्यात येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी इतर महत्त्वाचे मुद्दे काय? तर शेतकऱ्यांनी नवीन वीज कनेक्शनसाठी अर्ज केल्यापासून 30 दिवसाच्या आत वीज कनेक्शन न मिळाल्यास प्रति आठवडा 100 रुपये इतका दंड कंपनीकडून शेतकऱ्यांना द्यावा लागतो. ट्रान्सफॉर्मरमध्ये काही कारणास्तव तांत्रिक बिघाड झाल्यास 48 तासाच्या आत ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करावा लागतो. न केल्यास कंपनीकडून शेतकऱ्यांना 50 रुपये द्यावे लागतात.
कंपनीच्या मीटरवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांना स्वतःचे मीटर बसवून घेण्याचा अधिकार इथे देण्यात आलेला आहे. यासाठी लागणाऱ्या केबलचा खर्च कंपनीकडून इथे दिला जातो. अशा प्रकारचे महत्त्वाचे मुद्दे या सेक्शनमध्ये, या कायद्यामध्ये इथे दिलेले आहेत, जे की प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत असणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांना या परिस्थितीत भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्यांनी काय करावं? तर सामान्यतः शेतात डीपी, पोल, ट्रान्सफॉर्मर बसवण्याची प्रक्रिया खूप वर्षापूर्वी झालेली आहे, म्हणजेच आपल्या आज्या पंजांच्या काळापासूनची आहे. त्यामुळे त्यावेळी जर आपल्या आज्या पंजांनी किंवा वडिलांनी कंपनीला NOC म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र व नाममात्र भुईभाडे करारनामा लिहून दिलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला महावितरण कंपनीकडून भाडं दिलं जाणार नाही, याची दक्षता तुम्हाला ते घ्यायचं आहे. म्हणजे जर तुमच्या आज्या पंजांनी NOC दिली असेल, ना हरकत प्रमाणपत्र दिलं असेल की माझ्या शेतामधून तुमचा खंबा वगैरे पोल ट्रान्सफॉर्मर आहे ते जात आहे, तर मला याबद्दल जी काही हरकत नाही असं प्रमाणपत्र दिलं असेल तर तुम्हाला याचा कोणताही लाभ भेटणार नाही, ही बाब तुम्हाला ते लक्षात घ्यायची आहे. जर यापैकी NOC जर तुम्ही दिली नसेल तर तुम्हाला याबद्दल जे काही लाभ असेल, जे काही भाडे असेल ते तुम्हाला प्रत्येक महिन्याला या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर असे क्वेश्चन पडले असेल या योजनेबद्दलचे, तर जसे की शेतात पोल किंवा डीपी ट्रान्सफॉर्मर असल्यास भरपाई किती मिळणार, तर तुम्हाला इथे 2 ते 5 हजार रुपये भरपाई या योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. शेतात पोल, डीपी किंवा ट्रान्सफॉर्मर असल्यास शेतकऱ्यांना भाडे देण्याचा कोणता कायदा आहे? जर कोणी कायदा वगैरे विचारलं तर डायरेक्ट त्यांना सांगायचं वीज कायदा 2003 सेक्शन 57 अंतर्गत तुम्हाला इथे भाडे देण्याचा कायदा इथे दिलेला आहे. यानंतरचा महत्त्वाचा क्वेश्चन म्हणजे शेतात पोल, डीपी किंवा ट्रान्सफॉर्मर असल्यास भाडे भरपाई मोबदला कसा मिळवा? तर यासाठी संबंधित विभागाकडे अर्ज करून कागदपत्र मिळवावीत लागतील व त्यातील ना हरकत प्रमाणपत्र व भुईभाडे करार पाहावा लागेल. तर अशा प्रकारे प्रोसेस इथे दिलेली आहे. आता या प्रोसेससाठी जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो कशा प्रकारे आहे तर त्याची पण संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर इथे दाखवतो. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे, जो की तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही महावितरण कंपनी असेल, महावितरण कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म द्यायचा आहे. तर यामध्ये अशा प्रकारे अर्ज दिलेला आहे, इथे तुमची डेट, नंतर ज्या दिवशी अर्ज करणार त्या दिवशीची डेट तुम्हाला इथे टाकायची आहे. इथे तुमचं नाव, राहणार, गट क्रमांक अशा प्रकारची संपूर्ण माहिती ती एंटर करायची आहे. माझे विजेचे खांब संख्या किती, हाय व्होल्टेज टेन्शनच्या लाईटा खांबे तुमच्या शेतातून गेलेले आहेत, संख्या किती आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला ते एंटर करून इथे तुमची सिग्नेचर वगैरे करून आवश्यक ते डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या जवळच्या महावितरण कार्यालयामध्ये सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जवळच्या महावितरण कंपनीमध्ये अशा प्रकारे अर्ज करू शकता. अर्ज करत असताना जर कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर मित्रांनो तुमच्या पण शेतामधून खांब, डीपी, ट्रान्सफॉर्मर जर जात असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत महिन्याला 2 ते 5 हजार रुपयापर्यंत भाडं लाभ इथे मिळू शकता. नक्की या योजनेचा लाभ घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना माहित नाही अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.